हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शनिवार दि.०४ ऑक्टोंबर २०२५, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास अश्विन, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो, आजची द्वादशी तिथी आहे. सायंकाळी 5 वाजून 10 मिनिटांनंतर त्रयोदशी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो, धनिष्ठा नक्षत्र आहे. सकाळी 9 वाजून 10 मिनिटांनंतर शततारका नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो, शूलयोग आहे. रात्री 7 वाजून 27 मिनिटांनंतर गंड योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो, बालवकरण आहे. सायंकाळी 5 वाजून 10 मिनिटांनंतर कौलवकरणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 4 वाजून 12 मिनिटांनंतर कौलवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कन्या राशीत असेल, चंद्र कुंभ राशीत, गुरु मिथुन राशीत तर शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. या साडेसातीचा त्रास आपल्याला होणार किंवा नाही ही आपली जन्मकुंडली सांगू शकते मित्रांनो. यासाठी आपल्याला जवळच्या ज्योतिषाकडे जायला हवे मित्रांनो. जर शनी आपल्याला अशुभ असेल तर आपल्याला धार्मिक सेवा करावी लागेल, शुभ असेल तर सेवा करण्याची तशी गरज राहणार नाही मित्रांनो. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 31 मिनिटांनी तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 23 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया आपण. अस्तंगत ग्रहामध्ये सध्या कोणी नाही. वक्री ग्रहामध्ये शनी हा 13 जुलैपासून वक्री झालेला आहे. तो 28 नोव्हेंबरपर्यंत वक्रीच असणार आहे मित्रांनो. या वक्रीपणाचं तो आपल्याला काय फळ देणार आहे हे आपल्याला आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून जाणून घ्यावं लागेल ज्योतिषाच्या द्वारे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि आज छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरो शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सद्ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पाती जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रमा शालिवान शके 1947 प्रभावादी षष्टी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायनी शरद ऋतू अश्विन मासी शुक्ल पक्ष मंद वासरे धनिष्ठा नक्षत्रे शूलयोगे बालव करणे द्वादशी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोपात दुरितक्षय द्वाराशी पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करीशी.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आता आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 9:10 पर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, मुहूर्त विभागामध्ये आता आपण पाहूया. या धार्मिक विधीं त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 8, 11, 12, 16 आणि 17. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 8 आणि 12. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 4, 8 आणि 12. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 8, 12 आणि 15. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 4, 8, 12 आणि 13. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती किंवा भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी कार्तिक मासाशिवाय मुहूर्त नाही मित्रांनो. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण अवश्य करू शकता पंडिताच्या माध्यमातून. विधिवत पण देवकाळामध्ये घरी करा किंवा मंदिरामध्ये करा मित्रांनो. यासाठी मुहूर्त दिले दिनांक 8, 12 आणि 13. यामध्ये आपण देवी माता आणि भगवान विष्णू यांच्या मूर्तीचे किंवा यांच्या अवतारांच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा करू शकता मित्रांनो. पण प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून आपल्याला संबंधित देवतांच्या मूर्तीवर संबंधित अभिषेक घेणे गरजेचे ठरते. तरच अशा प्राणप्रतिष्ठेत मूर्ती पुढे जागृत राहतात मित्रांनो. अन्यथा यांना खंडित मानले जाऊन यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्सद्वारे संपर्क साधावा किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही नवीन मुहूर्त काढण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुळात मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो शनी प्रदोष आहे. जे भक्तगण या प्रदोष व्रताचे आचरण करत असेल त्यांनी सायंकाळी शुचिर्भूत होऊन पूजेचे वस्त्र धारण करून जवळच्या शिवमंदिरामध्ये जायचे आहे मित्रांनो आणि पूजा साहित्यासह आणि त्या ठिकाणी आपण शिवलिंगाची, जागृत अशा शिवलिंगाची विधिवत पूजा अर्चा करायची आहे मित्रांनो. स्वतः करा किंवा पंडिताच्या माध्यमातून करा. जर आपल्याला संस्कृत किंवा येत नसेल तर मराठी भाषेमध्ये आपल्याला रुद्राभिषेक घेणं गरजेचे आहे. अर्थात षोडोपचार पूजा ही आली मित्रांनो, तेव्हाच आपल्याला भगवान शिवाचा आशीर्वाद प्राप्त होईल मित्रांनो. त्यानंतर काही दानधर्म वगैरे करून, मंत्रजप करून आपण घरी येऊन अर्धसुचिरभूत होऊन मग आपण उपवास सोडायला बसायचे आहे मित्रांनो. यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ, तोही आपण पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो, सकाळी 9:10 पर्यंत घबाड योग आहे. हा अत्यंत शुभ योग असल्यामुळे याचा प्रत्यय आपण घ्यावा मित्रांनो. जे काही काम कराल त्याचा दुप्पट तिप्पट फायदा आपल्याला मिळू शकतो मित्रांनो. द्वादशी श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर जर आपले कोणी आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली ही पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर सायंकाळी 5:10 हजर आहे, त्यानंतर नाही. जर आपल्याला काही नव्याने होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असतील तर आपण अवश्य सुरू करू शकता, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा. पण पुढे जाऊन जर हे कर्मकांड बंद पडले आपल्याकडून तर मग मात्र आपल्याला दोष देखील लागू शकतो मित्रांनो. तेव्हा विचार करूनच काय ते ठरवा मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत आहे. या वेळेमध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवतो मित्रांनो. म्हणून आपण रेग्युलर जी कामे आहेत तीच करावी. विशेष किंवा महत्त्वाची कामे या काळात करू नये मित्रांनो, अन्यथा आपल्याला अपयश येण्याची शक्यता राहते मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.